तिरंगा है, भगवान तिरंगा है.
नमस्कार, तिरंगा रक्षकमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आताची मोठी बातमी आहे, कराड शहराला पाणी टंचाईचा सामना करावा लागत होता. गेले 3 दिवस पाणी टंचाईचा सामना कराडवासियांनी केला. याबाबत कराड दक्षिणचे युवा नेते, भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सरचिटणीस डॉक्टर अतुल भोसले यांनी पुढाकार घेऊन कृष्णा उद्योग समूहाच्या माध्यमातून टँकरच्या माध्यमातून कराड शहरामध्ये पाणी पुरवठा सुरू केलेला आहे. आताची मोठी बातमी आहे, तिरंगा रक्षकच्या माध्यमातून अतुल भोसले यांच्या पुढाकारानं कृष्णा उद्योग समूहाच्या माध्यमातून डॉक्टर अतुल भोसले यांनी कराड शहरवासियांच्या पाणी टंचाईवर मात करण्यासाठी पुढाकार घेतलेला आहे. आताची मोठी बातमी आहे, तिरंगा रक्षकच्या माध्यमातून कराड दक्षिणचे युवा नेते डॉक्टर अतुल भोसले यांच्या प्रयत्नातून कराड शहरवासियांना पाणी पुरवठा उपलब्ध करून दिलेला आहे. आताची मोठी बातमी आहे, कराडवासियांना गेले 3 दिवस पाणी टंचाईचा सामना करावा लागत होता. याची दखल घेऊन कराड दक्षिणचे युवा नेते, भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस, तिरंगा रक्षक अनिल बडेकरसह vishwas mohite, कराड, सातारा.
उपलब्ध करून देण्यासाठी पुढाकार घेतला आहे. डॉक्टर अतुल भोसले यांच्या प्रयत्नातून पाणी पुरवठा